जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, देव म्हणतो माणसाने मोठे असावे पण मोठेपणा दाखवू नये. मोठेपणा हा आपल्या वर्तनातून, नम्रतेतून आणि विनयातून दिसला पाहिजे. तो उगाचच दाखवण्याची गरज नसते. माणसाने ज्ञान, संपत्ती, कीर्ती आणि पद प्राप्त केले तरी त्यामध्ये अहंकार नसावा. मोठ्या पदावर असलेले किंवा यशस्वी झालेले लोक जर अहंकारी असतील तर लोक त्यांच्याकडे तिरस्काराने पाहतात. पण जो व्यक्ती मोठा असूनही तो विनम्र राहतो, त्याला सर्व प्रेम आणि आदर देतात. मोठेपणा फक्त बोलण्यात, कपड्यात किंवा संपत्तीत नसतो, तर तो आपल्या कृतीतून प्रगट होतो. समाजासाठी काही चांगलं करणे, गरजूंना मदत करणे हे खऱ्या मोठेपणाची लक्षणे आहेत. काही लोक यश मिळाल्यावर, श्रीमंती आल्यावर किंवा मोठ्या पदावर गेल्यावर त्याचा गर्व करतात. पण हा गर्व त्यांच्या व्यक्तिमत्वाला आणि नातेसंबंधांना नुकसान पोहोचवतो. उलट जे मोठे असूनही ते साधेपणाने राहतात, त्यांनाच लोक मनापासून मान देतात. मित्रांनो, इथे दुनिया कशी आहे हेच कळत नाही. जिथे वाईट लोकांना संधी मिळते आणि चांगल्या लोकांना फक्त फसवणूक मिळते. जीवन जगायचं असेल तर त्रास सहन करावाच लागेल, नाहीतर मरणानंतर जळण्याचंही दुःख वाटत नाही. नातं दाखवायचं नसतं तर ते निभवायचं असतं, मग ते दूर असो किंवा जवळ असो. सुंदर नात्याला वेळ दिला जातो, खोट्या वचनांना नाही. मित्रांनो, तुमच्या समस्यांसाठी दुसऱ्यांना जबाबदार धरून तुम्हाला काहीच मिळणार नाही. ही दुनिया फक्त त्यांनाच लुटून घेते ज्यांना स्वतःच्या किमतीची जाणीव नसते. ही प्रेमाची गणित आहेत. इथे दोनपैकी एक गेला की काहीच शिल्लक राहत नाही. मित्रांनो, जे नातं टिकवण्यासाठी एकटाच झगडत असतो ते नातं जास्त काळ टिकू शकत नाही. कधी कुणाकडून एवढ्या अपेक्षा ठेवू नका की त्या अपेक्षासोबत तुम्ही स्वतःच तुटून जाल. एकटेपणाला कंटाळून प्रेम शोधत होतो, पण मिळालेलं प्रेम अधिकच एकाकी करून गेलं. मित्रांनो, जिथपर्यंत वाट दिसते तिथपर्यंत चालत राहा. पुढचा रस्ता तिथे पोहोचल्यावर दिसेल. आयुष्यात इतके व्यस्त व्हा की दुःखाला वेळच मिळू नये. हसून जग पहा, ते रंगीत वाटेल, नाहीतर ओल्या डोळ्यांनी आरसाही धूसर दिसतो. मित्रांनो, बोलायला खूप जण असतात, पण जेव्हा मन उदास असतं तेव्हा विचारणारं कुणीच नसतं. ज्या दिवशी तुम्ही खुल्या मनाने जगलात तीच खरी तारीख असते. बाकी सगळ्या तर फक्त कॅलेंडरवरच्या नोंदी असतात.
नशिबानं दिलेलं प्रेम आणि गरिबाची मैत्री कधीही धोका देत नाही. मित्रांनो, गप्प राहून सहन करत राहिलात तर तुम्ही चांगले आहात, पण बोललात की सर्वात वाईट आहात. आपल्या पद्धतीने जगणं इतकं सोपं नसतं, कारण आपलेच लोक आपल्याला वेगळं पाहू शकत नाहीत. मित्रांनो, एकटं राहून आनंदी राहण्याची कला ज्या लोकांना जमते त्यांनाच आयुष्याची खरी मज्जा मिळते. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा दोन्ही बाजूंनी ते निभवण्याची इच्छा असते. खरे आपले तर कधीच रडवत नाहीत, रडवतात तर तेच ज्यांना आपण आपले समजायचा मोठा भ्रम केलेला असतो. मित्रांनो, वाईट एवढंच करा की ते स्वतःवर आलं तरी सहन होईल. काही नाती देव खराब करतो, कारण ती टिकवली असती तर आपलं संपूर्ण आयुष्य खराब झालं असतं. चेहऱ्याच्या सौंदर्यापेक्षा स्वभावाचं सौंदर्य अधिक महत्त्वाचं असतं, कारण चेहरा बदलतो पण स्वभाव मात्र आयुष्यभर सोबत राहतो. मित्रांनो, हसऱ्या चेहऱ्यांमागे खूप मोठं लपलेलं असतं. माणसांना पाहू नका तर त्यांना समजून घ्या. साधेपणाचं ज्ञान इथे सगळेजण देतात, पण मरणाच्या वेळी सर्वांना चेहरा हाच महत्त्वाचा वाटतो. कधी कधी आपण अशा धाग्यांवर विश्वास ठेवतो की संपूर्ण आयुष्य त्याला गाठी घालण्यात निघून जातं. जोपर्यंत स्वतःवर नाही येत तोपर्यंत दुसऱ्यांच्या वेदना कोणालाच कळत नाहीत. मित्रांनो, जीवनात दोन गोष्टी कधीही करू नका. एक, खोट्या माणसावर प्रेम आणि दुसरं, खऱ्या माणसासोबत खेळ. ज्या नात्यांच्या मुळांमध्ये घट्टपणा असतो तिथे अंतर काहीच फरक पडत नाही. कधी कधी परिस्थिती अशी असते की काही बोललो तरी चुकीचं आणि गप्प राहिलो तरी सुद्धा चुकीचं. काही लोक मेणासारखं वितळून नाती निभावत असतात, तर काही लोक आग बनवून त्यांना जाळत असतात. मित्रांनो, ज्यांचं मनातून स्थान सुटलं ते समोर आले तरी डोळ्यांसमोर येत नाहीत. यश एवढं मिळवा की तुमच्या आईवडिलांच्या प्रत्येक इच्छेचं पूर्णत्व करता यावं. तुम्ही कितीही चांगले असलात तरी सगळ्यांना समाधानी ठेवू शकत नाहीत. आता नातीही नोकऱ्यांसारखी झाली आहेत. चांगला पर्याय मिळाला की बदलली जातात. मित्रांनो, जे निभवायचं ठरवतात ते शेवटच्या श्वासापर्यंत निभावत असतात. वाईट काळात मेहनत करा आणि चांगल्या काळात कुणाला तरी मदत करा. जिथे खोटं बोलण्याची सुरुवात होते तिथे त्या नात्याचा शेवट जवळ आलेला असतो. मित्रांनो, जी लोक एकटे चालायची हिंमत ठेवतात त्यांच्या मागे एक दिवस संपूर्ण जग असते.
जीवनात सर्वात अवघड काम म्हणजेच माणसं ओळखणं आहे. जर काही समजत नसेल तेव्हा शांत बसा आणि स्वतःला समजून घ्या. मित्रांनो, जे मिळतंय तेच तुमच्यासाठी योग्य आहे हे तुम्हाला कळत नसेल, पण देणाऱ्याला नक्कीच माहीत आहे. कोणत्याही परिस्थितीत मन शांत ठेवायला शिका. अर्ध्या समस्या तर तुमच्या तशाच सुटतील. हजारो अडचणींमध्येही पुढे जात राहणं हाच खरा जीवनाचा अर्थ आहे. जिथे तुमची किंमत नाही तिथे नसणंच चांगलं आहे. गरजेपेक्षा जास्त चांगुलपणा सुद्धा गरजेपेक्षा जास्त अपमान सहन करायला लावतो. आजकालची नाती सूर्यफुलासारखी असतात, जिथे जास्त मिळेल तिकडेच ते वळतात. मित्रांनो, कसल्या मातीचे ते लोक होते जे आपल्या प्रियजनांच्या पत्रांची महिनोमहिने वाट बघायचे. आजकाल काही दिवस जर संवाद बंद झाला की लोक नातीच तोडून टाकतात. त्या माणसाला कधीही खोटं बोलू नका ज्याला तुमच्या खोट्यावरही विश्वास असतो. नात्यांची काळजी करायची सोडून द्या, कारण ज्यांना जेवढं निभवायचं तेवढंच ते निभावतात. आयुष्याने इतकं शिकवलंय की चिंता केली तर आपणच जळू आणि बेफिकीर राहिलो तर जग जळेल. भीती बाळगू नका, ती तुम्हाला आतून कमकुवत बनवते. मित्रांनो, स्वतःला हरवून जीवन उदास करू नका, कारण मंजिल चारही बाजूला आहेत, फक्त मार्ग शोधण्याची गरज आहे. जीवनात असे काही दुःख असतात जे जगूही देत नाहीत आणि काही अशा जबाबदाऱ्या असतात ज्या आपल्याला मरूही देत नाहीत. प्रेम लहानपणी मोफत मिळते, तारुण्यात ते कमवावे लागते आणि उतारवयात प्रेम मागावे लागते. मित्रांनो, नाती आणि संबंध हे स्वार्थाच्या मार्गावर धावणारी ती रेल्वे आहे. ज्याला जिथे उतरायचे तो तिथेच उतरतो. लक्षात ठेवा, परक्यांना आपले करताना एक दिवस कुठेतरी आपल्यालाच हरू नका. जो कोणी येतो तो नवीन जखम देऊन जातो. मान्य आहे, मी मजबूत आहे, पण मी दगड नाही. गरज बदलली की लोकांचा बोलण्याचा स्वरही बदलतो. मित्रांनो, नाते फक्त असण्यानेच तयार होत नाही, ते निभावल्याने टिकते. डोळ्यात अश्रू असतात पण वेदना लपवाव्या लागतात. हीच तर जिंदगी आहे. इथे कधी कधी जबरदस्तीने हसावेही लागते. जीवन बदलण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि ते सोपे करण्यासाठी समजून घ्यावे लागते. बोललेल्या प्रत्येक गोष्टी आठवतात, म्हणूनच आयुष्यात वाद होतात.
कधी कधी शरीरावरच्या जखमा एवढ्या वेदना देत नाहीत जितक्या मनावरच्या देतात. मित्रांनो, शब्द पकडणे आणि भावना सोडणे नेहमीच घातक असते. कल्पनारम्य सत्य जगातील कोणत्याही असत्यापेक्षा अधिक भयानक असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, तो उद्या कधीच येणार नाही ज्याच्या भरोशावर तुम्ही आज बसलेले आहात. काट्यात राहूनही फुले आनंदी असतात, पण माणूस महालात राहूनही दुःखी असतो. योग्य व्यक्तीकडून मिळालेले प्रेम हृदयाच्या प्रत्येक जखमेवर फुंकर घालत असते. मित्रांनो, लोक चिखल उडवले तरी चिंता करू नका, कारण माणूस फक्त त्याच गोष्टी देतो ज्या त्यांच्याकडे असतात. आजच्या जगात कोणीही खरा वफादार नसतो. आम्ही स्वतःच आपले आणि परके दोघेही आजमावून पाहिले आहेत. जोपर्यंत तुम्ही सहन करत राहाल तोपर्यंत लोक बोलत राहतील. मित्रांनो, किंमत काहीही असली तरी माणूस एकदा का विकला गेला की तो दोन पैशांचाही राहत नाही. लग्न करण्यासाठी मोठं होणं गरजेचं नाही, तर स्वतःच्या पायावर उभं राहणं हेच महत्त्वाचं आहे. स्वार्थी मैत्री आणि जबरदस्तीचे प्रेम फार काळ टिकत नाही. मित्रांनो, पुस्तकात झुकलेले डोके नेहमी समाजात उंच राहते. आधी भीती वाटायची की कोणी आपल्याला सोडून जाईल, पण आता वाट पाहते की कोण कधी आपली खरी ओळख दाखवतो आणि माझ्या आयुष्यातून निघून जातो. मित्रांनो, खूप धावताना हे लक्षात आलं की एकटेपणाही एक मंजिल आहे. निर्दोष आणि निरागस माणसाशी फार वाईट वागू नका, कारण आरसा तुटला की तो धारदार हत्यार बनतो. एक टेढा माणूसच सगळ्यांना सरळ ठेवू शकतो. मित्रांनो, घर झोपडी असो किंवा महाल असो, प्रत्येकालाच त्याचं त्याचं घर प्रिय असतं. जीवनात त्या कामाची निवड करा जे तुम्हाला आवडतं आणि मग बघा, तुम्हाला आयुष्यभर एक दिवसही काम करावं लागणार नाही. मित्रांनो, चांगले काम करत राहा, लोक कौतुक करोत किंवा ना करोत, कारण अर्ध्याहून अधिक जग हे झोपलेलं असतं, पण तरीही सूर्य उगवतोच. सिंहाच्या पायात काटा रुतला तरी कुत्रे राज्य करतील असा अर्थ होत नाही. विचार करून बोला आणि बोलण्याआधी विचार करा, कारण व्यक्तिमत्व त्यावर अवलंबून असतं. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आतापर्यंत आयुष्यात तुम्ही जसे अडथळे पार केले आहेत तसेच हेही पार कराल. आंधळ्या गर्दीत चालू नका. स्वतःचा मार्ग तुम्ही स्वतःच ठरवा आणि लोकांना जिंकून दाखवा.
जो माणूस अहंकार सोडत नाही त्याला एक दिवस सगळेच सोडून जातात. कधी कधी नीच लोकांवर तसाच वागण्याचा उपायही करावा लागतो. पूर्वी लोक एकमेकांची हिंमत वाढवत होते, पण आता मात्र एकमेकांचा बीपी वाढवत आहेत. समस्येचं समाधान तुम्ही नंतर करा, पण आधी समस्या देणाऱ्याला सामोरे जा. जसजसे आयुष्य पुढे जात आहे तसतसे हे जाणवत आहे की कुणीच कुणाचा नाही. ज्या दारावर तुमची किंमत नाही तिथे पुन्हा पुन्हा कधीच जायचं नसतं. मित्रांनो, लोक सहज बोलून जातात की भूतकाळ विसरून जा, पण त्या आठवणींनी आपल्यावर काय परिणाम केला हे विचारायलाच विसरून जातात. जर एखादी चूक पुन्हा पुन्हा केली जात असेल तर ती चूक नसते, तर ती निवड असते. मित्रांनो, चांगल्या लोकांमध्ये एक गोष्ट असते की ते त्यांच्या वाईट काळातही ते चांगलेच राहतात. लोक तुमची ओळख विसरण्याआधी स्वतःची ओळख निर्माण करा. सत्य हळुवार सुद्धा बोललात तरी कोणीच ऐकत नाही, पण असत्य ओरडून बोललात तरी सगळे ऐकतात. कधी कधी आयुष्यात एकटं राहणंही गरजेचं असतं, कारण स्वतःशी संवाद साधण्यासाठी. मित्रांनो, प्रशंसा स्वीकार करताना नेहमी नम्रता ठेवा आणि चुका स्वीकार करताना नेहमी अभिमान ठेवा. जीवनसाथी असा असावा जो तुमच्यासोबत बसून नात्यातील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करेल, ना की सरळ नातंच संपवण्याची भाषा करेल. आपली प्रत्येक विचारसरणी आपले भविष्य घडवू शकते आणि बिघडवूही शकते. निभावणे हेच अवघड आहे, कारण प्रेम करणे इथे प्रत्येकाला जमते. लहान विचारसरणी असलेल्या लोकांना बोरमिटा देखील मोठा करू शकत नाही. मित्रांनो, नातं कधीही तिसऱ्या व्यक्तीमुळे कधीच बिघडत नाही, तर ते तेव्हाच बिघडतं जेव्हा आपल्याच माणसाने विश्वासघात केलेला असतो. विचारांचा आधार हा रात्रीच्या अंधारापेक्षा जास्त घातक असतो. काही लोकांना कधीच माफ करू नये, मग नातं तुटलं तरी हरकत नाही किंवा कोणी साथ सोडून गेलं तरी सुद्धा चालेल. आजकालची माणसं इतक्या खालच्या पातळीवर गेलेली आहेत की त्यांना फक्त फायदा कसा घ्यायचा एवढंच कळतं. मित्रांनो, तुम्ही जितक्या प्रामाणिकपणाने नातेसंबंध निभवाल तितकीच लोक तुमचा जास्त अपमान करतील. तुमच्या भावना तुमचा वेळ आणि पैसा यांच्याहूनही अधिक महत्त्वाच्या असतात, त्यामुळे त्या तिथेच खर्च करा जिथे त्यांची किंमत आहे.
मित्रांनो, स्वतःला दुनियाच्या फसव्या खेळांपासून नेहमी दूर ठेवा, कारण इथे कोणालाच तुमच्या सुखदुःखाचं काहीच देणं घेणं नाही. लोक तुम्हाला नावाने ओळखतील, पण आठवण मात्र तुमच्या स्वभावामुळेच ठेवतील. अरे माणूस दुःखात उपयोगी पडायला हवा, कारण आनंदाच्या वेळी तर हिजडेही नाचायला येतात. मित्रांनो, चुकीच्या लोकांपेक्षा जास्त शिक्षा या जगात सज्जन माणसाला मिळते. आयुष्यात चुकीच्या लोकांच्या येण्याचं कधीही दुःख करू नका, कारण ते सुद्धा तुम्हाला काहीतरी योग्य शिकवण देऊनच जात असतात. सर्वांचा सन्मान करा, पण इज्जत फक्त त्याच लोकांना द्या जे तुमची इज्जत करतात. मित्रांनो, बदल झाल्याचं काही वाईट वाटत नाही, फक्त स्वतःच्या विश्वासघातामुळे लाज वाटते. कधी कधी एखाद्या गोष्टीचं महत्त्व तेव्हाच माणसाला कळतं जेव्हा ती गोष्ट आपल्या जीवनातून निघून जाते. दुःख हे विचारांमधूनच जन्म घेतं. तुम्ही जितकं विचार कराल तितकंच दुःख वाढत जाईल. जेव्हा पैसा येतो तेव्हा सन्मानही येतो, पण लक्षात ठेवा, तो सन्मान पैशाचा असतो, तुमचा नाही. पूर्वी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, पण आता भीती वाटते की मी त्यांना काही ऐकवणार तर नाही ना. मित्रांनो, माणसाकडे जास्त पैसा आला की तो बहुरुपया होतो. जोपर्यंत आत्मविश्वासाला धोका निर्माण करणारी भीती आहे तोपर्यंत त्या भीतीचा नायनाट करणे फार महत्त्वाचं आहे. बेवफाई करणाऱ्या स्त्रिया स्वतःला अभिनेत्री समजतात, पण प्रत्यक्षात त्या एक ढोलकी असतात जी प्रत्येकजण वाजवतो. जो तुमच्या भावनांना जाणूनही तुम्हाला दुखावतो तो तुमचा आपला कधीच असू शकत नाही. मित्रांनो, दुटप्पी आणि खोट्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहणं खूप चांगलं. हे कलियुग आहे. इथे शपथ घेणारा नाही तर दारू पिणारा माणूस जास्त खरं बोलतो. जेव्हा कोणाचं मनच आंधळं झालेलं असेल तेव्हा त्याच्या डोळ्यांचा काहीच उपयोग नसतो. मित्रांनो, या जगात माणूस खोटं बोलायला तेव्हाच शिकला जेव्हा त्याला सत्य बोलण्याची शिक्षा मिळायला लागली. लाकडाला लागलेले किडे संपूर्ण खुर्ची खातात आणि खुर्चीवर बसलेले किडे संपूर्ण देश खातात. तरुण वयात जो माणूस आपल्या आवडीनिवडींचा त्याग करू शकतो तोच माणूस आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. जसे वाटते की आता आयुष्य समजायला लागलं आहे, तसंच काहीतरी नवीन शिकून आयुष्य तुम्हाला आश्चर्यचकित करते. मित्रांनो, या जगातील 90% लोक एका पिंजऱ्यात कैद आहेत आणि त्या पिंजऱ्यावर लिहिलंय की लोक काय म्हणतील. लोक तुमच्या त्या गोष्टींवरून जळतात ज्या गोष्टी त्यांच्या जवळ नाहीत. मित्रांनो, चुका माफ केल्या जाऊ शकतात, पण जाणीवपूर्वक दुःख देणाऱ्यांना कधीच माफ करू नये. सत्य समजल्यानंतर सगळेच परके वाटू लागतात. म्हणूनच मनात हा भ्रम ठेवा की सगळे आपले आहेत. आयुष्याने मला इतकं तरी शिकवलंच आहे की कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणं म्हणजेच मूर्खपणा आहे. तुमच्यासोबत कितीही फसवणूक झाली असो, कितीही धोका मिळाला असो, पण जर तुम्ही कधीच कोणाचं वाईट केलं नसेल तर तुम्ही आयुष्यात नेहमी यशस्वी व्हाल. मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात शांत राहायला शिकलात तर तुम्हाला खूप काही ऐकायला आणि खूप काही पाहायला मिळेल. मला माझ्या आयुष्यात असा कोणीही माणूस नकोय जो माझ्या गैरहजेरीत शांतपणे माझ्याच विरुद्ध बोलत जात असताना तो ऐकत बसेल. स्वतःशी खोटं बोलणं हे इतरांना फसवण्यापेक्षा जास्त धोकादायक असतं. मित्रांनो, प्रेमाच्या अंधारात दगड सुद्धा वितळतात, मग परक्यांची काय तक्रार करायची जेव्हा आपलेच बदलून जातात. या जगात प्रत्येकाला आपलं समजणं सोडून द्या, मग तुम्ही नेहमीच आनंदी राहाल. खरं तर विनोद सुद्धा हुशारीने केलेला एक प्रकारे अपमानच असतो. आयुष्यात वाईट काळाचं येणंही खूप गरजेचं असतं, अन्यथा आपल्या माणसांचे मुखवटे उतरले नसते आणि परक्यांची खरी ओळख पटली नसती. लक्षात ठेवा, चतुराई 4 दिवस चमकते, पण प्रामाणिकपणा आयुष्यभर टिकत असतो. मित्रांनो, चुकीचा माणूस कधीही कोणाबद्दल योग्य विचार करू शकत नाही. गर्दीत त्यांचंच नाव ओळखलं जातं ज्याने स्वतःची ओळख स्वतःच निर्माण केलेली असते. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.